हाय भावा बहिणी नका मार आली घरी. पण
आलो बघा आमच्या घरी आलो. काय बारामतीत अपदा भावा बहिणीनं मुलकाची गर्दी, बसाय पण येणार काय ना. या मायरूला घेऊन मला चढाय पण येणार, त्या पाहुण्यांची बी अपदा माझी बी अपदा.
कसा अवतार झाला या त्यांना पाणी दाजीला तो बाबा दाजी आलं सोडवायला. बाबा बनवून नका झालं ते त्यांना एष्ट नव्हते गावात गाडी लवकर बारामतीतनं, त्याच्यामुळे मग म्हणलं आका म्हणलं तिकडं येतात दाजी घरी येताल आयला घेऊन.
पाणी प्या की पाणी. थांब पोरे, त्या पाहुण्यांना परत जायचं.
आकाश आज आजच फोन आलता, म्हणली अजून आले का नाही ते घरी, अजून नाही ते आले.
फोन मला फोन करा, पोचते म्हणा.
बरं बरं लावतो की.
ला फोन मला उशीर मला अंधार पडून का जायचं घरी.
लगेच जाणार आहे हो तुम्ही?
हम्म.
मग काय तिथं त्यांना उशीर होईल, मरणाची गर्दी आहे त्या याच्या सक्रातीमुळं.
उद्या मला कामावर जायची ना काही.
औषध आता पी औषध जाऊ नका म्हणजे हाताने अपघात करते का नाही तू?
जरा.
गॅस बी नाही करायला.
वळण थोडं चहा टाकू त्यांना चहा चहा
नाही राहू दे, राहू दे.
नाही, चहा पिऊन गेला असता की हो.
राहू दे. अरे यांच्या मुखात थांबता बी येणार मला काय सांगायचं.
बघा भावा बहिणींनो आले आता तिथं काय सुद्धा करत नव्हते मी, सगळं आहे तर भेटायचं. पण इथं बघा की कसा राडा आविध करून ठेवलाय.
का तर राडा केलाय मी इथं?
भांडे कुंडी तशीच सगळे.
अगं मग हो का भाऊ बहीण नका हे असं आहे बरं का, या असं आहे बघा हे.
थांब पोरे थांब, तुझं देते नटा फाटा.
यातलं काय मी काय घेतलं पण तो तो का तेवढे ते बघूले वापरा भरायचो. आमचे पोरगी बारकी
<laughs> पोरीची फराक घातली ह्याला मायरीची लहानपणीची.
थांबते जरा, थांबते का लगेच नटा फाटा थांब देते तुला. मग राहू दे त्या पाहुण्यांना जाऊ दे.
मारू लगेच लेच ना नाद आहे नटपटा करायचं.
ए बाब्या बाब्या ए
इकडे इकडे इकडे.
आली आठच्या घरनं.
बबे ए बबे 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 ए बबे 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 चिंगुनी चिंगुनी ही बारकी चिंगुनी आहे चिंगुनी एकटीच बसली होती, एकटीच
मम्मीचा
लय रडती आज घेऊनच करायला होती.
एकटीच.
थांब. हो हो.
औषधचं बाटला आणलं का नाही त्या?
आय आले आहे मारुती आले आहे, समजे आले आहे.
इथं
थांबते दोस्तो आहे दुसरं. हा चाललं होतं.
बाहेर ठेवू त्याला आता आणू नको बाहेर.
उशीर शिवून. हा
बाहेर पो तिकडे आता नाही पोराला बाहेर लांब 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 आता नाही पोराला.
नाही दारात आहे की बघताय की टुकू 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 टुकू, कोण आले कोण आले कोण आले.
अगं औषध पे
लय जाम झाले यार. मी गाडीवाला का कोकला.
बाबा बनवून आधी मला पेले ते खोकला यायचा.
M H P T S.
हं? बर बर येऊ गे त्याला फोन लावा.
आता कोण यायला बी खोकला लागला यायला.
जातो उशीर होतो मला. बाहेर पाणी द्या पोरगं जरा पाणी.
बाबा भाऊ बनून त्यांना मग म्हणजे लय गडबड झाली तिकडे तिकडे तांदवडीला जायचं कामाला.
पाहुण्यांनाच वाईट वाटलं, परत म्हणलं इथं सोडाय जाग्यावर येतो. गर्दीच मारणार
बा भाऊ बनून आज शनिवार, आज आठवड्याचा बाजार असतो आपल्या गावाचा, म्हणजे लेंबवातला लेंबवातला असतो बाजार बघा आज. हा का म्हणलं ते मला म्हणलं होते मला फोन लावा घरी आल्यावर, आता लावला आजच्या ह्याच्यावर
हा म्हणलं आणतो की ना पोचतो की. अगं ह्यांना सोडले घरी म्हणलं.
बोलतात आकाला.
आवाज मोठा.
कुठले कुठे अरे बघ रे काय झालं.
ओ भावा
हा हा म्हणलं सोड इथं आलतोय आता इथनं म्हणलं मी.
काय झालं?
सोडलं की ह्यांना घरी. हो हो सोडलं सोडलं. हा आता निघतोय का मग मला वांदर पडायला लागलं म्हणलं उशीर होईल.
चहा पिऊन जावा की लगेच निघून.
पाणी बी घेतलं घेतलं
पेट्रोल हो टाकलं होतं की. आहेत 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 हो हो हो. राहू राहू द्या की आता.
जरा पाणी चहा पिऊन पाणी तरी
उशीर झाला, पाणी घेतलंय झाला उशीर हो. वाच वाच आले का हो माहिती गाव आधार पडेल.
हॅलो हॅलो, ठेवला
काय ना फोन ठेवला कट केला. हो आले आले आले.
बाबा बनवून लगे मारून लगेच भावाला घेतला मांडीव.
उशीर झाला नाही राहू
किती माया बघितली का भावाची तिला,
उशीर झाला राहू दे चहा. लांब लांब मी लय झाला
हॅलो
तिला किती माया भावाची.
आई अगं ते घेऊनच बसा म्हणताय फिरवा.
चालला इडिओ. अगं आता पाहुण्याला लय उशीर होईल की ग योगे.
दादा दमान जावा बरं का.
हो जातो की.
अगं काय तुला सांगायचंय, मरणाची गर्दी, कसं कसं त्यांनी गाडी आणली ती त्यांची त्यांना माहिती.
साखरेच्यामुळं घरीच राहणार आहे हा.
काय सांग
अगं साऱ्या वाटणे साऱ्या टेंटवर तर माप गर्दी.
लय गर्दी असेल
काय सांगायचं.
हो
सक्रातीमुळं.
बर बर हो निघाल्यातच आता. हा.
अन- हा
नाही बसत ती लहान आहे आणखी ते माणसं बरं.
हा आहे की घरी मारी ते गेली तिच्या खोलीत गेली. हा मग पाहुणं पोचल्यावर संध्याकाळी फोन लाव.
काय काका मस्त नको येडे.
हा
नको काय करू रे
बर बर.
पोरगं काय घरात नाही बाहेर
बाळ लहान आहे.
आत ना पोराला आत न्या.
जा आपण नाही तुला आता तुझं जा बाहेर हा.
बाहेर नाही आलो, लांब झालो मग घरात का पोरग करा.
लांब नाही आल्या त्या, आत ना पोराला त्या.
घरात नाही म्हणा पोराला, थांब जरा.
आता घेतला
पाया पाणी घ्या मग घरात सर.
योग्यता म्हणली लगेच लाव.
हो जाऊ का मग?
बर बर जा मग नीट.
आता का
हा
जातो आता, पेट्रोल टाकून जातो घरात.
हा
बसल्यावर बसल्यावर आता येड्याने करायचं नाही हा.
पोचल्यावर फोन लावा.
जत जत्राला या.
जत्रा नाही जरा जोरायचं, मला काम आहे.
होय.
जत्रा नाही जमत, मी बी.
आणि तिला म्हणा गाडी यायचं असलं तर एकटी लवकर जा.
दोघं आला सर पोरं
आणि असं यायचं असलं गाडी होता वसून यायचं असलं तर तिला म्हणा दुसऱ्या दिवशी ये.
हो, चालतंय.
हो करून ठेवू नको. चाललं बघा पाहुणं सोडलं आम्हाला चाललं आता ते चा पण नाही पेलाव.
गडबड त्यांच्या मागेला असते भावा बहिणी. ते त्यांचं म्हणजे आकाचं काय म्हणणं होतं, तिथं सांगितलं ते म्हणजे आकाशच्या घरनं तिथं यायला नाही आणून सोडायचे होते बारामतीत. पण इथं काय लवकर नाही यांना गावले बस यायला. त्याच्यामुळे मग ते काय म्हणलं, अं, ते म्हणलं जाईच म्हणलं मी येतो म्हणून सोडवा तुम्हाला.
ती पोरगी होती म्हणून मी म्हणलं चला सोडायला जाग्यावर
हम्म.
कुठे ते योग्य तात्या?
बसायला जागा तर हिला कुठं गर्दीत कोंबू मी
हम्म.
योग्य तात्या
ते ना आली
कधीच्या
जाताना कसा पचका झाला तुला आहे ना माहिती.
जत्राला.
योगिता आधी आहे त्या गलीत आता जत्राला यायच्या उद्या आहे परवा आहे.
हा तूच ऐका ना, तुला नको जाऊ म्हण तर तू म्हण जाय जायचं म्हणायचे.
दाजी गेलो.
आता तुम्ही तारा देताय म्हणल्या मग अजून जाणार मी.
जा कर अपदा.
म्हणजे आता नाही जत्रा झाल्यावर जाणार आहे.
अग माझं काय नाही, जा बिंदास जाऊ.
हो.
मम्मी दाखव की माझ्या मला माझ्या मांडीवर घरात गेला.
अ काय बाब्याचं चाललंय ए वाटवाट्याचं काय चाललंय ग ह्या वटवटीच ह्या वटवटीच काय चाललंय या बटबटीच या बटाट्याच
भाऊ बहीण आधी गेलते, आता येत गेलते तर इकडे गेलते दाखलीच्या घरी. आता जायला मोठ्या बहिणीच्या घरी.
गेला तू भुंगेला येता आता देणार.
या बटाट्याचं काय चाललंय या बटाट्याच. हम्म हम्म बटाटी
पाय पाणी घेतलं का?
ए
घेतलं
लांब ना आली या.
भुंगेला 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 भुंगेला
घेतलं बटाटीचं घेतलं बटाटीचं घेतलं
कसं बघतोय येड्या
भुंगेला.
but but बट.
मध्ये.
मम्मी माझ्या मांडी देखील घरात गेला ग.
बघतोय गणपती, आमचा गणपती बालक बालक कसं काय भाऊ बहिणीनं पोरग आहे. गुलगुल गुटगुटी गोटच आहे गोटी.
असंच फिरवा म्हणतंय बसलं की असं रुडतंय मोठ्या बसू दे ना झोपला होता नि चांगला उठून
ठोकायचा नाही बार मग कुत्र्याला. कुत्र्याला असा मारायचा की ते आपल्याच हाताने अशी छप्पड द्यायची छप्पड छप्पड द्यायची ते आपल्याच हाताने अशी छप्पड द्यायची छप्पड अशी गाला घसरून.
अग माझी
बाप कुठं गेला बाप बाप कुठं गेला बापू.
बा बा
बाप गेला कामाला.
मांडराला लय माहिती आहे आता भावाची.
दाखव की
तिकडे होत तवा नव्हतं एवढं काय ते करत.
माझ्या मांडीवर घरात.
तिकड तिकडं जायचे खेळायला,
अशी उभाच घेईन मग मी,
तिकडं जायचे खेळायला.
अशी उभाच घेईन उभा, अशी कोण कोण घेते कोण कोण अशी अशी दाब दाब घेईन दाब दाब घेईन दाब दाब घेईन.
दाब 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 चांगलं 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 दाब गोल
त्याला मायरीची योगिता ताईने लहानपणची फरक घातली.
हं.
<laughs> भावा बहिणीनं राडा करते घरातला मी तर हो मायरीचं चाप लावले तरी मायरीने.
लय दिसते लय बा भारी दिसते, लय गवण्यानं भारी दिसते पोरगी.
योगिता ताईने लहानपणी आणली होती मायरी, महिना दीड महिन्याची असताना ती फ्रॉक आणलेली, ती ह्याला घातली आता.
हम्म हम्म मस्त दिसते पोरगी, लय मस्त दिसते पोरगी, गोल गोल दिसते गोल गोल.
लय दिसते गोल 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 दिसते गोल. चला मग भावा बहीण आता चाललंय.
अगं थांब की मार, थांब की जातोय वय का मी झालाय की तुझा नट्टा फट्टा
आता काय रे मग गॅस पण आता गॅस पण आणावं लागेल भरून. पण आज तर काय नाही जमणार बरं का. बघू आता सोमवार बिमवार आणायचं गॅस.
असेल तिथं थांब की जरा थांब की
ए थांब की ग.
बाबा बहिण सोमवारी भोगी आहे.
देते म्हणते तिला तर तिला दमच निघा नाही.
सोमवारी भोगी आहे आहे बघा. भोगी म्हणजे ते जवळच्या भाकरी करता येते खेकड करता येते
थांब दे तिथं जागा इथं खवलंय कुठं तरी, थांब पोरे.
ते करते खेंगाटे करते भावा बहिण खायला.
तिचा नट्टा न फट्टा चाललाय.
तिला दम नाही निघायचा मायर आहे.
ती त्याची बहीण ह्याची लय इडी आहे बाबा तुझी.
ती किती बघतोय बायका घराला बी असा धरल्यावर बघत बसतोय या.
हं.
आणि खाली बसली अशी घेऊन की जी रडाय चालू करतो.
काय काय बघतोय, काय काय बघते, काय काय बाया चिका पाय कशाने चालल्यात ग खरं.
उठलाय.
मटी मटीला मटी आ थांब दे नागडा.
मला भूक लागली जेवाय.
बाबा बनवून आजीला ते बी मम्मा म्हणलं असेल आजी नाही म्हणल्या म्हणलं असेल
हाय का जेवाय? भूक लागली हा?
पाची पकवान आहे खायचं.
म्हणलं ते होतं या.
मला
<laughs>
आता
भूक
मम्मा मम्मा मम्मा
आली की आजी
थांब जेव.
मम्मा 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 स्वामी स्वामी
देखे जेवलंय का पोट तुझं माझ्या?
समर्थ आहे स्वामी नाही
स्वामी समर्थ स्वामा
मला दे हा.
काय
समर्था सोमा समर्थ.
माझ्या
लय कानाचं झालंय ग ते पिशव्यान तुला लावते ती औषध लावते पिशव्यान कानात चाललंय का तो
हम्म
बाबा. आज काय ना पण ह्याला का नाही आज थोडा मोठा झाला का नाही,
तिथं का का दोन पिशव्या.
हम्म
थोडा मोठा झाला आज कसा पळतोय बघा वाटत नाही.
बिंगरीवाने पळल तुरु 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 तुरु.
हा औषध लावायचं काय
हम्म. समर्थ ए बाळू बाबू बाबे
ती वरच बघतय वर.
त्याने बाहेरची दुनिया का बघितली. <laughs>
बाबे बघ किती बघते बाबे
हिला कपडे आणायला उशीर झाला.
बाबे बाबे किती बघते बाबे.
एका सकाळी मी तर हाय तशीच निघालेली, पण तिला कपडे आणाय यावगा गेली
दाखव.
कधी
सकाळी.
अजून नको.
तिथंच एक वाजली.
आम्ही ते आम्ही तर आलो कपडे घेतले असते की तिला.
किती झालंय ग ते
तिला म्हणलं की मागणं घेऊन ये.
लय झालंय माहेरीच गेलेलं.
हे जर ते नसतं गावलं माप त्यांना. चला बाबा बहिणींनो
आणि ती अशी बस खाली खाली बस.
झिंगनांग निघा झिंगनांग निघा उभा लागते का उभा बसते का बसते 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 का अशी
भेटू पुढली पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
अगो, काय होतं?
हात घाल नको काना सर.
उभा लागते का उभा लागते का उभा. शिंदे.